आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
गेल्या वर्षभरात विविध पक्षांना नेमकी किती देणगी मिळाली, कोण देणगीच्या माध्यमातून मालामाल झालं आणि कोण कंगाल राहिलं याची आकडेवारीच आज <clears throat> निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे. यामध्ये भाजप सर्वाधिक देणगी मिळालेला पक्ष आहे. म्हणजे भाजप हा देणगीच्या माध्यमातून मालामाल झालेला आहे आणि दुसरीकडे अनेक पक्ष मात्र कंगाल झालेले दिसतात, त्यांना फारसा निधी मिळालेला आहे. भाजपला यंदा तब्बल 2244 कोटी निधी मिळालेला आहे, जो गतवर्षीच्या तुलनेत तिप्पट आहे. भाजपला यावेळी सर्वाधिक निधी मिळालेला आपल्याला दिसतं. निवडणूक आयोगानंच ही आकडेवारी जाहीर केलेली आहे. प्रुडंट इलेक्ट्रोल ट्रस्ट या कंपनीनं भाजपला तब्बल 723 कोटीचा निधी दिलेला आहे. भाजप पाठोपाठ ज्या पक्षाला मोठा निधी मिळाला तो पक्ष आहे के.सी. चंद्रशेखर राव यांचा. 580 कोटी या पक्षाला निधी मिळाला. त्यानंतर काँग्रेसला तब्बल 289 कोटीचा निधी मिळालेला आहे. गतवर्षी या पक्षाला 700 नव्हे तर केवळ 79 कोटी निधी मिळाला होता. यावर्षी 289 कोटी रुपये मिळालेले आहे. याशिवाय विविध पक्षांना जो निधी मिळालेला आहे त्यामध्ये BRSला 495 कोटी, DMK पक्षाला 60 कोटी, YSR काँग्रेसला 121 कोटी आणि TDFला 33 कोटी मिळालेले आहेत. फेब्रुवारी महिन्यात निवडणूक रोखे योजना सुप्रीम कोर्टाने रद्द झाली, त्यामुळे आता आकडेवारी कुणी कोणाला किती देणगी दिली ही आता आकडेवारी आपल्याला स्पष्ट होत आहे. त्यानुसार आज निवडणूक आयोगाने ही आकडेवारी उघड केलेली आहे. Megha Engineering, Serum Institute, Mittal Group, Bharti Airtel यासह अनेक कंपन्यांनी विविध पक्षांना मोठ्या प्रमाणात देणगी दिलेली आहे. या देणगीतून पुन्हा एकदा भाजप मालामाल झालेला आहे. इतरही पक्षांना रक्कम मिळालेली आहे. काँग्रेस आणि के.सी. चंद्रशेखर राव यांना मोठ्या प्रमाणात निधी मिळालेला आहे. आपण आत्ता आकडेवारी पाहिली, प्रत्येक पक्षाला किती निधी मिळालेला आहे. याच निधीचा वापर आता निवडणुकीत होईल. आगामी काळात अजून भरपूर निवडणुका आहेत. या निवडणुकीत हे सगळे पक्ष याचा वापर निश्चितपणे करतील.